हंबरुनी वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्यामंदी दिसती माझी माय. हंबरुनी वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्यामंदी दिसती माझी माय. आया बाया सांगत होत्या होतो जवा तान्हा. आया बाया सांगत होत्या होतो जवा तान्हा. दुष्काळात मायेचा माझ्या आटला होता पाना. दुष्काळात मायेचा माझा आटला होता पाना. पिठामंदी पिठामंदी पाणी टाकून माले पाजत जाय, तवा मले पिठामंदी दिसती माझी माय. हंबरुनी वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्यामंदी दिसती माझी माय. काट्या कुट्या वेचायला माय जाई राणी. काट्या कुट्या वेचायला माय जाई राणी. पायात नसे वाहन ती फिरे अनवाणी. पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी. काट्या कुट्यालाही तिचं मानत नसे पाय. काट्या कुट्यालाही तिचं मानत नसे पाय. तवा मले काट्यामंदी दिसती माझी माय. हंबरुनी वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्यामंदी दिसती माझी माय. बाप माझा रोज लावी मायेच्या मागे टुमणं. बस झालं शिक्षण आता घेऊन दे हाती रुमणं. बाप माझा रोज लावी मायेच्या हाती टुमणं. बस झाला शिक्षण घेऊ दे हाती रुमणं. शिकून शन शिकून शन कुठं मोठा मास्तर होणार हाय, तवा मले मास्तर मंदी दिसती माझी माय.
हंबरुनी वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय. दारू पिऊन माये मारी जवा माझा बाप, थर थर कापे अन लागे तिला धाप. दारू पिऊन माये मारी जवा माझा बाप, थर थर कापे अन लागे तिला धाप. कसायाच्या कसायाच्या दावणीला बांधली जशी गाय, तवा मले गाई मंदी दिसती माझी माय. हंबरुनी वासरा चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय. बोलता बोलता एकदा तिच्या डोळा आलं पाणी, सांग म्हणे राजा तुझ केव्हा येईल राणी. बोलता बोलता एकदा तिच्या डोळा आलं पाणी, सांग म्हणे राजा तुझ कवा येईल राणी. भरल्या डोळ्यान कधी पाहीन दुधावरची साय, तवा मले साई मंदी दिसती माझी माय. हंबरुनी वासराले चाटती दवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय. म्हणून म्हणतो, म्हणून म्हणतो आनंदाने भरावी तुझी वटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझ्या पोटी. पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझ्या पोटी. तुझ्या चरणी ठेवून मात धराव तुझ पाय, तवा मले पायामंदी दिसती माझी माय. तवा मले पायामंदी दिसती माझी माय. हंबरुनी हंबरुनी वासरा चाटती दवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय.